नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीचे ग्रेट रेकी मास्टर, त्याच्यामध्ये मी तुम्हाला रोज एका मास्टरची माहिती सांगत आहे. आज मी तुम्हाला सांगत आहे पीस रेकी फॅमिलीचे नववे रेकी मास्टर ऋषिकेश वायदंडे. मला आठवत आहे ऋषिकेश जॉईन झाले होते फेसबुकला माझी रेकीची ॲडव्हर्टाइजमेंट बघून, आणि लॉकडाऊनचाच पिरियड होता तो. आणि त्यावेळेस त्यांनी मला फोनवर मला कॉन्टॅक्ट करून मला विचारलं की मॅडम मला पण रेकी शिकायचं आहे, तर ऑनलाईन मला रेकी अटेनमेंट घेता येईल का? तर त्यावेळेस मग मी त्यांना सांगितलं की हो, तुम्हाला करता येईल. मग त्यावेळेस ते रेकी लेवल वन झाले, टू झाले, थ्री झाले, एकानंतर एक त्यांनी लेवल कंप्लीट केल्या आणि फोर्थ लेवल पण त्यांनी लवकरच पूर्ण केली. पण मला आठवतं आहे की जेव्हा रेकी लेवल वन झाले, टू झाले, तर रेकी टू झाल्यानंतर रेकीची पारंपरिक चिन्ह देण्यात येतात. म्हणजे मास्टर रेकी लेवल टू झालेल्या रेकीची पारंपरिक आपण चिन्ह देतो. तर त्या पारंपरिक रेकी चिन्हांचा वापर मास्टर ऋषिकेश यांनी अगदी व्यवस्थित केला. म्हणजे सुरुवातीला लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये त्यांचं वर्क फ्रॉम होम ऑफिस होतं, ते तसे करायचे आणि मग नंतर लॉकडाऊन उघडल्यानंतर त्यांना ऑफिसला जावं लागायचं. आणि त्यावेळेस ते त्या रेकी चिन्हांचा इतके छान प्रकारे वापर करायचे की त्यांची काही मीटिंग असेल, मग त्या मीटिंगच्या अगोदर काही म्हणजे डिस्कशन्स असतील एखाद्या टॉपिकवरनं, तर ते मला विचारायचे, मॅम मग मी काय करू? तर मी त्यांना सांगायचे की तुम्ही सिच्युएशनला आधी रेकीची चिन्ह काढून रेकी देऊन ठेवा. मग त्याच्यामध्ये पॉवर सिम्बॉल होता, कार्मिक सिम्बॉल होता, मग संतुलनचं चिन्ह होतं, म्हणजे जसं हार्मनीचं चिन्ह, आणि ते ते काढून ठेवायचे. आणि मला आठवते ते सांगायचे की म्हणजे केबिनमध्ये पण एंटर करताना डिस्कशनसाठी ते रेकी चिन्ह काढायचे आणि त्याद्वारे ते सांगायचे की मॅम माझी मीटिंग इतकी छान झाली आणि जे काही त्यांचे विषय असायचे ऑफिसचे वगैरे ते सक्सेसफुल सगळे, त्याचं डिस्कशन छान व्हायचं. आणि अशा प्रकारे भरभरून त्यांनी चिन्हांचा ते वापर करतात. नवीन सातत्याने काहीतरी प्रयोग ते करत असतात. आणि त्यावेळेस त्यांना लॉकडाऊन असल्यामुळे सुरुवातीला त्यांना खूप म्हणजे असं ऑफिसमध्ये त्यांना खूप बर्डन वगैरे यायचं वगैरे. तर ते नंतर मला आठवतं आहे की इतके सिन्सिअर ते रेकी घ्यायचे की जेव्हा माझं रात्रीचं सेशन असायचं नऊ साडेनऊला आणि तेव्हा ते ट्रेनमधनं प्रवास करायचे. ठाण्याला ते राहतात आणि ट्रेनमधनं प्रवास करायचे, पण त्या ट्रेनच्या प्रवासात पण ते ऑनलाईन जॉईन करायचे आणि रेकी घ्यायचे. आणि आत्ताही अजून सातत्याने ते रेकी घेतात आणि इतके पूर्ण विश्वास ठेवून ते रेकी घेतात. त्याचबरोबर ते स्वामी समर्थांचे पण खूप छान भक्त आहेत, त्यांची पण ते खूप भक्ती करतात. एकंदरच मला जाणवतं की पीस रेकी फॅमिलीमध्ये दत्त गुरु संप्रदायामध्ये जसे वेगवेगळे गुरु आहेत आणि त्यांचे आशीर्वाद पीस रेकी फॅमिलीतल्या प्रत्येकाला जाणवत असतात, त्याप्रमाणे दत्तगुरु माऊलींची विविध प्रकारची जी सेवा करत असतात असे साधक आपल्या पीस रेकी फॅमिलीमध्ये जास्त येत असतात. तर त्यातलेच एक स्वामींचे, श्री स्वामी समर्थांचे भक्त म्हणजे ऋषिकेश वायदंडे. आणि ते स्वतः एकटे शिकले नाही, तर त्यांना ते रेकीचे आशीर्वाद जाणवायला लागल्यावर त्यांनी आपल्या मिसेसला पण रेकी शिकायला लावली. ती पण रेकीची प्री मास्टर झाली. वैदेही त्यांची मिसेस, ती पण रेकीची प्री मास्टर झाली. शिवाय त्यांना असं वाटलं की अरे हे ब्लेसिंग अजून का नको दुसऱ्यांना, तर त्यांनी त्याच्यासाठी स्वतःच्या बहिणीला प्रेरित केलं आणि ती बहीण पण शिकली. आरती पण रेकी शिकली आणि ती पण रेकी लेवल तीनपर्यंत तिचं रेकीचं स्तर पूर्ण झाले. आणि त्यानंतर अजूनही सातत्याने ते रेकी घेत असतात, रेकी देत असतात. आणि त्यांच्या घरामध्ये आई आणि बाबांना, म्हणजे त्यांचे आई बाबा, तर यांना पण त्यांनी रेकीच्या दीक्षा दिल्या. म्हणजे स्वतः मी त्यांना म्हटलं, अरे तुम्ही रेकी मास्टर झालेला आहात, तर तुम्ही का नाही देत रेकीच्या दीक्षा? तर तशा प्रकारे त्यांनी रेकीच्या दीक्षा घरामध्ये दिल्या. आणि छान म्हणजे एक दोन तीन दीक्षा त्यांच्याकडनं देऊन झालेल्या आहेत. आपले जे ग्रुप रेकी हिलिंगचे व्हिडिओ असतात त्यात सातत्याने ते म्हणजे असतातच. सहसा ग्रुप हिलिंगच्या व्हिडिओमध्ये ते त्यांचे ग्रुप हिलिंगचे व्हिडिओ पाठवत असतात. आणि त्यांच्यातलेच म्हणजे त्यांचे फॅमिली फ्रेंड, म्हणजे त्यांची मिसेस वैदेहीचे फॅमिली फ्रेंड बागल काका म्हणून मला आठवतंय, त्यांच्यासाठी रेकी हिलिंग पाठवण्यासाठी मला वैदेहीने रिक्वेस्ट केली होती. ॲक्च्युली बागल काकांचा एक्सपिरियन्स मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाठवला आहे, थोडक्यात तुम्हाला तो एक्सपिरियन्स सांगते. दोन वर्षापूर्वी साधारण गणपती उत्सवाच्या दरम्यान त्यांचे फॅमिली फ्रेंड बागल काका हे जर्मनीमध्ये काही दिवसाकरता गेले. तर तिथे गेल्यानंतर तिथे त्यांना म्हणजे कोरोनाचा दुसरी लाट वगैरे येऊन गेलेली होती, सगळं सगळीकडे लॉकडाऊन वगैरे उघडलं होतं आणि सगळं व्यवस्थित होतं. आणि तशा ह्याच्यात ते मुलाकडे गेले जर्मनीला, पण तिथे त्यांना काय इन्फेक्शन झालं वगैरे, पण त्यांना ॲडमिट करावं लागलं. आणि ॲडमिट म्हणजे त्यांना त्यांची कंडिशन क्रिटिकल झाली, म्हणजे त्यांना व्हेंटिलेटर लावावं लागलं आणि बरेच त्यांचे कॉम्प्लिकेशन्स तिथे व्हायला लागले. तर त्यातनं मला लगेचच वैदेहीनी फोन केला की मॅम आपल्याला ग्रुप रेकी देता येईल का? तर मी त्यांना म्हटलं हो नक्कीच देता येईल. मग आपल्या रेकी हिलिंगचा वेगळा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये आपण ठराविक काही जणांनी मास्टर्स प्री मास्टर्सनी मिळून लगेचच रेकी हिलिंगला सुरुवात केली आणि त्यांना आपण रेकी देत होतो. आणि जवळपास ती रेकी आपण दोन महिने त्यांना रेकी देत होतो. सुरुवातीला त्यांची कंडिशन क्रिटिकल होती, मग त्यातनं ते हळूहळू नॉर्मल झाले, पण एवढे नॉर्मल झाले फक्त रूममध्ये शिफ्ट झाले. तर त्यांना तिथले डॉक्टर अलाव करत नाही, कारण त्यांना भारतात परत यायचं होतं.
तर त्याच्यासाठी आपण त्या सिच्युएशनसाठी त्यांना रेकी देत होतो की त्यांचं तब्येत ओके होऊन म्हणजे ते भारतामध्ये परत यावे. तर मला आठवतं आहे वैदेहीनी परत आम्हाला रिक्वेस्ट केली होती की त्यांना ते तिथलं म्हणजे तिकीट मिळण्यासाठी, तर फ्लाईटचं तिकीट मिळण्यासाठी पण आपण रेकी दिली होती. आणि मग त्यांचा जो फ्लाईटचा प्रवास होता त्याच्यामध्ये आपण त्यांना कंटिन्यू रेकी देत होती, रेकी आपण देत होतो हिलिंग ग्रुपमध्ये. अशा प्रकारे बागल काका तिथून जर्मनीतनं भारतात परत आले, सुखरूप व्यवस्थित आले. त्यांना ॲडमिट केलं गेलं मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये. तिथे ते अगदी म्हणजे थोड्या दिवसातच ते बरे झाले, मग त्यांना काही त्रास झाला नाही वगैरे, मग त्यांना घरी सोडण्यात आलं. तर असा असं वैश्विक शक्तीचे आशीर्वाद बागल काकांना मिळाले आणि सगळ्या हे रेकी हिलिंगमधल्या ग्रुपमधल्या लोकांनी, मास्टर्स प्री मास्टर लोकांनी अगदी मन लावून त्यांना रेकी पाठवली आणि त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्यांना मिळाले आणि आता ते काका एकदम ठणठणीत बरे आहेत. तर खूप छान बागल काका, तुम्ही असे छान ठणठणीत राहा. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला नेहमी कायम मिळत राहो. आणि ज्यांच्याद्वारे म्हणजे ऋषिकेश, वैदेही यांच्याद्वारे बागल काकांना आपण रेकी दिली, तर वैदेहीचे पण खूप आभार, ऋषिकेशचे खूप आभार. आणि आत्ता रिसेंटली सांगायचं म्हणजे एक दीड महिन्याभर पूर्वी ऋषिकेश, मास्टर ऋषिकेश यांचं हे स्वतःच यांना थोडंसं इन्फेक्शन झालं आणि त्यांना ॲडमिट करावं लागलं. त्यावेळेस त्यांनी रिक्वेस्ट केले की मॅम मला रेकी द्याल का, तर त्यांना आपण सातत्याने रेकी हिलिंग देत होतो. रेकी हिलिंग ग्रुपमध्ये रेकी हिलिंग सुरू होते. मग त्यांच्या बाबांना आपण रेकी देत होतो, त्यांच्या बाबांना पण ॲडमिट केलेलं होतं आणि हिलर्स सगळे मिळून त्यांना हिलिंग ग्रुपला रेकी सुरू होती. आणि त्यांची पण म्हणजे त्यांना जॉन्डिस झालेला होता आणि जॉन्डिसचा त्यांना प्रचंड त्रास होत होता. तर त्यांना ते आशीर्वाद जाणवले म्हणजे वैश्विक शक्तीचे. मी त्यांना म्हटलं आम्ही जरी इकडनं रेकी हिलिंग पाठवत असलो तरी तुम्ही पण एक मास्टर आहात, तुम्ही त्या वैश्विक शक्तीचे आभार माना, आपली प्रार्थना करा, तुम्ही पण रेकी घ्या. आणि आम्हाला आठवतंय हॉस्पिटलमध्ये गुगल मीटवर त्यांनी तिकडनं कॅमेरा ऑन करून आम्ही त्यांना इकडनं रेकी देत होतो. आणि अशा प्रकारे ते छान बरे होऊन लवकरच घरी आले. त्यांच्या बाबांना देत होतो, त्यांचे बाबा पण छान बरे झाले आणि वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्यांना सगळ्यांना मिळाले. मध्ये वैदेहीला पण बरं नव्हतं तेव्हाही आपण तिला रेकी दिली. तर असं सातत्याने आपल्या पीस रेकी फॅमिलीमध्ये ज्यांना कोणाला गरज असते त्यांना आपण रेकी देत असतो आणि त्याद्वारे आपल्याला जाणवतं की पीस रेकी फॅमिलीमध्ये जरी वेगवेगळ्या ठिकाणाहून सगळेजण जॉईन असले, काही साधक आपले छत्रपती संभाजीनगरवरनं आहेत, काही जण ठाण्यावरनं आहेत, काही जण आपले वे विविध ठिकाणाहून नाशिकवरनं पण आहेत. तर असे विविध ठिकाणचे साधक असे सगळे एकत्र येऊन त्या साधकांच्या नातेवाईक कोणी आजारी असेल तर त्याला आपण रेकी देतो.
आणि त्यातनं आपण त्यांच्याकडनं त्यांची ऐच्छिक जी त्यांना असेल ते त्याप्रमाणे पैसे देतात. रेकी हिलिंगमध्ये ज्या मास्टर्सनी रेकी दिली त्यांना ते पैसे मिळतात आणि अशा प्रकारे आपला रेकी हिलिंगचा ग्रुप सुरू आहे. तर मास्टर ऋषिकेश, तुमचे खूप आभार. इतक्या सातत्याने तुम्ही वैश्विक शक्तीचा छान उपयोग करत आहात आणि स्वतःचे चक्र छान बॅलन्स ठेवत आहात आणि तुमच्याद्वारे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुमच्या घराला मिळालेले आहेत, सगळ्यांना मिळालेले आहेत. त्याचबरोबर तुमचा गोड मुलगा अवधूत याला पण ते आशीर्वाद तुमच्या दोघांमुळे, म्हणजे तुम्ही आणि वैदेहीमुळे ते मिळत आहे. तर हे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहो. दत्तगुरु माऊलींची कृपा तुमच्या सगळ्यांवर राहो. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.